गणेशोत्सव हा सण कोकणात मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात साजरा केला जातो. आता फक्त कोकणात राहिला नसून परदेशी दुबई, शारजा येथे देखील कोकणातील मुलं राहत असून दुबईमध्ये बारा वर्ष अविरतपणे आपली परंपरा गणेशोत्सव हा सण उत्साहात साजरा करत आहेत. यावर्षी देखील गणेश चतुर्थी मोठ्या जल्लोषात दुबई येथे साजरी करण्यात आली. सर्व रूढी परंपरा पार पाडत गणेशोत्सव साजरा करण्यात आला. Madan Murkar, Kokan live breaking, Dubai.
भाद्रपदी शुद्ध चतुर्थी आली. माझ्या गणरायाची मंगलमूर्ती वैसली. भाद्रपदी शुद्ध चतुर्थी आली. माझ्या गणरायाची मंगलमूर्ती वैसली. मोरया मोरया तुझ्या नामाचा गजर झाला. मोरया मोरया तुझ्या नामाचा गजर झाला. मोरया मोरया मंगल.
नमस्कार. अं, गेली बारा वर्ष आम्ही इथे शारजा दुबईमध्ये काम करतो. अं, तसेच अं, बारा वर्ष आम्ही गणेश चतुर्थी हा सण साजरा करतो, मोठ्या उत्साहात साजरा करतो. तसेच यावर्षी पण आम्ही गणेश चतुर्थी हा सण साजरा केला. अं, खूप उत्साहाने सर्वांनी सहभाग घेतला. चांगल्या प्रकारे अं, गणेश चतुर्थीचा कार्यक्रम पार पडला व तसेच अं, संध्याकाळी आम्ही इथे भजनं केली, अं, फुगड्या केल्यात. असा चांगल्या प्रकारे असा अ, गणेश चतुर्थी हा सण आम्ही इथे साजरा करतोय. आम्ही अ, इंडियातून इथे परदेशात राहतो. परदेशात पार पारंपरिक रीतीने आम्ही गणेश उत्सव अ, महोत्सव चा- साजरा केला. अ, तसेच सर्वांनी एक चांगला आपला गणेश चतुर्थी सण असतो, सर्व एक एकत्र येतात, चांगल्या प्रकारे सण साजरा करतो. अ, अशा प्रकारे आम्ही यावर्षी पण गणेश चतुर्थी हा अ, सण साजरा केला. गणपती बाप्पा मोरया!